चला लवकर पटापटा. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा मे महिना चालू आहे, उन्हाळा चालू आहे ना, असं वातावरण निर्माण झालंय की जणू काही पावसाळा आहे की काय. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय की अगदी मुसळधार पाऊस आहे. पुणेकरांची आता कामावरून सुटण्याची वेळ झालेली आहे. गाड्या व्यवस्थित चालवा, कारण खड्ड्यामध्ये पाणी साचून खड्डा किती खोल आहे याची कल्पना येत नाही. म्हणून पाऊस सुरू आहे, गाड्या जपून चालवा. लाईट कमी असते गाड्याला. काळजी घ्या स्वतःची, घरच्यांची, मुलाबाळांची. जोखमीने गाड्या चालवू नका. मुसळधार पाऊस सुरू आहे सध्या पुण्यामध्ये. व्यवस्थित गाड्या चालवा, काळजी घ्या, दुसरं काही नाही. मित्रांनो, आज खास करून हा लाईव्ह व्हिडिओ बनवण्याचं कारण शनिवारी मध्यरात्री एक पुण्यामध्ये मोठा अपघात घडलेला आहे. पुण्यातील प्रसिद्ध ब्रह्मा कॉपरचे संचालक, ते उद्योगपती पण आहेत आणि ब्रह्मा कॉपरचे ते संचालक सुद्धा आहेत. हे कुटुंब तसं बाहेरून आलेलं पण पुण्यात प्रस्थापित झालेलं हे गबरगंड असं कुटुंब आहे. श्रीमंत असं ही फॅमिली आहे. आणि या फॅमिलीतला विशाल अगरवाल यांचा एकुलता एक मुलगा, लक्षात घ्या, विशाल अगरवाल, आवर्जून नाव लक्षात ठेवा, विशाल अगरवाल यांचा एकुलता एक मुलगा ज्याचं नाव वेदांत अगरवाल आहे. या वेदांत अगरवालने मोठा उद्योग या महाराष्ट्रामध्ये करून ठेवला आहे. मित्रांनो, शनिवारी पहाटेच्या 4 वाजता या मुलाने याच्या पोर्च गाडीने भरधाव वेगामध्ये दोन मुलांना उडवलंय. त्याच्यामध्ये एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलाचं नाव अनिस अवलिया असं आहे. मुलाचं नाव अनिस अवलिया आणि मुलीचं नाव आहे अश्विनी काष्टा. ही सुद्धा बाहेरून आलेली, पुण्यामध्ये काम करत असणारी, IT क्षेत्रामध्ये कामाला असणारी अशी ही दोन मुलं आहेत.
नुकतीच कामावरून सुटलेली ही दोन मुलं आणि यांना एका काळ रात्रीने घातलेलं आहे आणि त्यांच्या या काळाच्या ओघामध्ये दुर्दैवी असा अंत झालेला आहे. पण या मृत्यूला कारणीभूत असलेला हा वेदांत अग्रवाल, याचं वय वर्ष 17 असं सांगितलं जातं, त्याच्याकडून हा अपघात झालेला आहे. त्याच्या पोर्च या गाडीनं त्या दोघांना उडवलेलं आहे. अपघात पाहणाऱ्यानं एवढा उत्कंठेने सांगितलेला आहे, एवढा म्हणजे एवढा प्रभावी तो अपघात होता की ज्या वेळेस त्या टू व्हीलरला याच्या पोर्च गाडीनं उडवलं त्यावेळेस अक्षरशः मुलगी 10 फूट हवेमध्ये फेकली गेलेली होती. त्यानंतर ती ज्यावेळेस खाली पडली त्यावेळेस ती मानेवरती पडली, म्हणून तिचा जागीच मृत्यू झाला. प्रथमदर्शनी पाहणाऱ्या लोकांनी म्हणजे असा ऍक्सिडेंट आम्ही पहिल्यांदाच पाहिला असं सांगितलं होतं. तुम्ही जर व्हिडिओचं त्याचं फुटेज पाहिलं असेल मित्रांनो, तर अक्षरशः 200 पर हवर्स स्पीडने तो गाडी चालवत होता. ज्या वेळेस येरवडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी ही गाडी ताब्यात घेतली त्यावेळेस या पोर्च गाडीचा अक्षरशः चक्का चुराडा झालेला होता. दोघांचा जागीच मृत्यू झालेला होता आणि या मृत्यूला कारणीभूत असलेला वेदांत अग्रवाल मात्र आज बिनभोबाट जामिनावरती सुटलेला आहे. म्हणून त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ या ठिकाणी करण्याचं कारण ते की श्रीमंताची मुलं मोकाट आणि गरिबाची मुलं मात्र तुरुंगात, ही अवस्था या पुण्यामध्ये आलेली आहे. मग याला जबाबदार कोण आहे? या घटनेला जबाबदार कोण आहे? त्या वेदांतचा वडील तो विशाल अग्रवाल का हे पोलीस प्रशासन का इथली व्यवस्था? याविषयी आपण प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या चॅनलवरती जर आपण प्रथमतः आलेला असाल तर माझ्या चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती आपल्याला याच माध्यमातून करतो. बांधवांनो, प्रथमतः या विचारपीठावरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्या व्यतिरिक्त तुमचे विचार वेगळे असू शकतात, पण मित्रांनो जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. बांधवांनो, मनाला चटका लावून गेलेला हा अपघात आहे, म्हणून या अपघाताविषयी चर्चा झाली पाहिजे. या अपघाताविषयी लोकांना समजलं पाहिजे. आपली आबाल मुलं म्हणजे जे वयात आलेली मुलं आहेत, जे 17, 18, 16 वर्षाची मुलं आहेत, ती आपल्या परस्पर आपल्या गाड्या घेऊन बाहेर काय धुडगूस घालतात, कशा पद्धतीनं समाजामध्ये ते वावरतात, त्यांना लायसन नसताना सुद्धा ह्या गाड्या कशा काय चालवतात, त्यांना दारू पिण्याचं लायसन नाही, त्यांचं वय 18 वर्ष पूर्ण नाही तरी तरी हे पब मध्ये जाऊन दारू कशी काय पितात, याच्याकडे पालकांचं लक्ष आहे की नाही. म्हणून या घडलेल्या घटनेला त्यांचं पालकच जबाबदार आहे असा माझा या ठिकाणी आरोप आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला, पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना एक विनंती आहे, या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. आपले राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नको त्या गोष्टीची चौकशी करतात, पण अशा गोष्टीची चौकशी मात्र ते जाणीवपूर्वक टाळतात. म्हणून देवेंद्र फडणवीसांना सुद्धा विनंती आहे की या घटनेची चौकशी झाली पाहिजे. पहाटे 4 वाजेपर्यंत कुठले पब आहे, मग कोरेगाव पार्क असेल, कोंढवा असेल, विमाननगर असेल, पुणा स्टेशन असेल, चालू का असतात? आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने करमणूक कर आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त यांना सुद्धा मागल्या आठवड्यात पत्र देऊन चौकशी लावा म्हणून सांगितलेलं आहे. त्यानंतर या भागातलं जे प्रशासन याच्यावरती काम करतं त्यांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे की पुण्यामध्ये गुन्हेगारी कशामुळे फोफावती आहे, पुण्यामध्ये पबचा कशाप्रमाणे सुळसुळाट झालेला आहे, ब्युटी पार्लरच्या नावावर, मसाज पार्लरच्या नावावर कशा प्रमाणात अनैतिक धंदे चालतात, हे आम्ही त्यांना दाखवून दिलंय. तर पोलीसच आम्हाला उलट प्रश्न करतात की तुम्हीच सांगा कुठं चालू आहे, तुम्हीच दाखवा कुठं चालू आहे. पण कारवाई मात्र जाणीवपूर्वक टाळली जाते. ह्याचाच हा प्रकार आहे. पहाटे 4 वाजेपर्यंत जर पबला परमिशन नसती तर ती मुलं त्या पबमध्ये गेली नसती, दारू पिली नसती आणि त्यांनी नाहक ज्यांचा काहीही दोष नाही अशा मुलांना उडवलं नसतं, ऍक्सिडेंट झाला नसता आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला नसता. मित्रांनो, त्या जे मुलं यामध्ये दगावलेली आहेत, जी मुलगी होता, जो मुलगा होता, IT park मधून कामावरून आलेले आहेत, त्यांचा काय दोष आहे, त्यांची काय चुकी सांगा ना तुम्ही. ते साईडनी कडनं व्यवस्थित चाललेले होते, भरधाव येणाऱ्या कारनं त्यांना ठोकर मारली. एवढ्या स्पीडनी ही कार होती की अक्षरशः त्या गाडीचा चक्काचूर झालेला आहे. पब्लिकनी त्या वेदांत अग्रवालला पूर्ण चोप दिलेला आहे, त्याला बेदम मारहाण केलेली आहे. पण त्या मारहाणीचा काय उपयोग, जीव तर गेला ना, गेला ना. दोन निष्पाप मुलांचा जीव गेलेला आहे हो. त्यांच्या घरदारांवर, त्याच्या आईबापांवर, त्याच्या भावा बहिणींवर काय बेतले असेल, कुठला प्रसंग असेल, एवढा हाता तोंडाशी आलेली मुलं जर अशा पद्धतीनं त्यांची जर हत्या होत असेल, त्यांचा जर ऍक्सिडेंट होत असेल, त्यांची काहीही चुकी नसताना, म्हणजे ते दारू पिलेले नाहीत, त्यांनी गांजा ओढलेला नाही, त्यांनी चरस ओढलेले नाहीत, त्यांनी नियम मोडले नाही, ते रस्त्याने चाललेले आहेत. पण हा दारू पिलेला 17 वर्षाचा मुलगा नियम मोडतोय, गांजा ओढलाय, चरस ओढलाय, अफीम ओढलाय, ड्रग्ज घेतली, काय माहिती, चौकशी केली का? येरवड्यातील पोलीस प्रशासनानं का त्याला लगेचच्या लगेच त्याच्यावरती hit and रनचा गुन्हा दाखल केला नाही, ते पण सांगितलं पाहिजे. ते पोलीस आत्ता म्हणतात की आम्ही IPC 304 नुसार कारवाई केली.
IPC 304 नुसार लगेच प्रावधान आहे त्याच्यामध्ये कायद्यामध्ये की तो दारू पिलेला आहे म्हणून त्याला जामीन मिळतो. पण त्याला जामीन मिळाला कसा? जर तुम्ही सांगताय तो वय वर्ष 17 आहे, त्याचं वय वर्ष 17 आहे, तर मग त्याला शासनानं परमिशन दिलं कसं काय? ड्रायव्हिंगचं लायसन मिळालं कसं काय? जर तो 17 वर्षाखालील आहे तर त्याला दारू प्यायचं लायसन आहे का? त्याला पबमध्ये कसं काय घेतलं गेलं? 18 वर्षाच्या खालील मुलांना पबमध्ये बिलकुलही एंट्री नाही का आणि कशासाठी घेतलं गेलं याचं उत्तर दिलं पाहिजे. म्हणून वेगवेगळ्या कलमांतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पण त्याचं मेडिकल चाचणी व्हायच्या अगोदर, मेडिकलचा रिपोर्ट यायच्या अगोदर 15 तासात बांधवांना जामीन मिळालाय. शनिवारी झालेला हा ऍक्सिडेंट आहे. पहाटे 4 वाजता साखर झोपेत असणारी लोक त्यांना सुद्धा कळायला 5 मिनिटं गेली. ऍक्सिडेंट झालाय कसा, कोण मेलंय, काय झालंय, कुणालाही काही समज नव्हतं, गडबडून गेली होती लोक. पण त्याला लगेच रात्रीत हजर केलं जातं आणि रविवारच्या एक्स्ट्रा कोर्टामध्ये, म्हणजे सुट्टीचं कोर्ट आहे, स्पेशल कोर्ट आहे, आणि त्या कोर्टात त्याला हजर केलं जातं, त्याला लगेच जामीन मिळतो. कसा काय मिळतो? म्हणजे पोलिसांनी कायद्यामध्ये काहीतरी त्रुटी ठेवलेली आहे, त्याला लावणाऱ्या कलमांमध्ये पोलिसांनी जाणून बुजून काहीतरी त्रुटी ठेवलेल्या आहेत. आणि आता कळतंय की तिथल्या स्थानिक आमदारानं सुद्धा फोन करून पोलीस प्रशासनाला सांगितलं होतं की कमीत कमी कलम लावा. म्हणजे काय झालेलं आहे, पैशाचा साटलोट झालेला आहे, पैशाचा आर्थिक व्यवहार झालेला आहे. हा जो अगरवाल आहे हा गबडगंज आहे, हा बिल्डर आहे, याच्या ब्रह्मा कॉपर्स नावाच्या फर्म आहे. मग या फर्म मधून मिळालेला पैसा एकुलते एक पोर्च गाडी 3 कोटी रुपयाची ती गाडी आहे, 3 करोड रुपयाची गाडी आहे. आणि ही आलिशान गाडी घेऊन तो अर्ध्या रात्री रस्त्यावर फिरतोच कसा? घरच्यांचं लक्ष नाही का? घरचे काय आंधळे होऊन बसलेत काय? इतक्या दिवस आपला मुलगा बाहेर काय करतो, काय गुण उधळतो याच्याकडे लक्ष नाही. त्याच्यामुळं एका निष्पाप 2 मुलांचा जीव गेलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये जाऊन तो काय करत होता, पबमध्ये जाऊन पोथी पुराण वाचत होता, धर्मग्रंथ वाचत होता, पारायण गात होता, कसलं प्रबोधन करत होता. आणि मला तर आवर्जून असं सांगायचंय की त्याचे जे नातेवाईक त्याला सपोर्ट करत आहे, तो पबमध्ये जाऊन काय कोल्ड्रिंक पित होता, चहा कॉफी पित होता, कोण त्याचे मित्र होते, काय करत काय होता तो पबमध्ये, हे सुद्धा जगाच्या समोर आलं पाहिजे. अनेक वेळा आम्ही पोलिसांना, प्रशासनाला सांगितलंय की पबमध्ये अनैतिक धंदे चालतात, ड्रग्ज, अफीम, दारू, गांजा, बीडी, नासले ते नको ते धंदे या पुण्यामध्ये व्हायला लागलेत. या पुण्याला आपण विद्येचं माहेरघर म्हणतो, विद्येचं सांस्कृतिक शहर म्हणतो, IT hub म्हणतो, पुण्याला एक संस्कृती म्हणतो. याच पुण्याला बिघडवायचं काम हे बाहेरून आलेले हे फिरस्ते लोक करत आहेत.
यांनी पुण्याला एक गालबोट लावलेलं आहे. यांनी लावण्याचा सतत प्रयत्न होतोय. ही जी नाईट क्लब कल्चर या पुण्यामध्ये सुरू झालंय हे प्रथम रोखलं पाहिजे. याच्याविषयी आपल्याला आवाज उठवला पाहिजे. हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. पुण्यातल्या पोलिसांना हप्तेखोरीची सवय लागलेली आहे. दिवसा ढवळ्या पुण्यामध्ये तुम्हाला सांगतो, मसाज पार्लरच्या नावावरती वेश्या व्यवसाय करून घेतला जातो. त्याच्यामध्ये अनेक देशी आणि विदेशी महिलांचा सहभाग असतो. पुण्यामध्ये अनेक ठिकाणी प्रत्येक कॉलेजच्या ठिकाणी गांजाचा व्यवसाय जोरात आहे. ड्रग्स घेतली जाते, अफेम घेतली जाते. हजारो कोटींचं ड्रग्स या पुणे जिल्ह्यात सापडलंय. डोळे झाकलेत काय पुणे पोलिसांच्या आयुक्तांचे? आयुक्तांना हे समजत नाही. आयुक्त फक्त गरीबाच्या मागे लागतात. एखाद्या गरीबाला जामीन मिळवण्यासाठी, एखाद्या गोष्टीचा निकाल लागण्यासाठी त्याची हयात जाते. कोर्टाच्या पायऱ्या झिजवून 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 तरी सुद्धा त्याला न्याय मिळत नाही. इथं 15 तासाच्या आत लगेच जामीन. कोर्ट काय म्हणतंय, कुठल्या अटीच्या आणि शर्तीच्या नावावरती कोर्टाने त्याला जामीन दिलाय? तुमच्या हसून हसून पोट दुखेल. काय पहिली अट काय सांगितली कोर्टाने? त्याला असं म्हणलंय कोर्टाने, वेदांत अगरवालने चौकात उभं राहून, बघा कुठल्या अटी आणि शर्तीवरती जामीन दिलाय. वेदांत अगरवालने चौकात उभं राहून ट्रॉफिक हवालदार सोबत 15 दिवस वाहतुकीच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. काय म्हणतंय कोर्ट की 15 दिवस वेदांत अगरवालने चौकात ट्रॅफिक पोलिसासारखं नियोजन केलं पाहिजे. दुसरं काय म्हणतंय, वेदांतला मानस उपचार तज्ञांकडून उपचार घ्यावे लागतील का? आणि कशासाठी? तो बिंडोक आहे का? त्याला मेंटलीची हॉस्पिटलची गरज आहे का? तो मेंटली हॅरेस आहे का? का आणि कशासाठी हे कलम लावलं गेलंय? कारण भविष्यामध्ये याच गोष्टीचा आधार घेऊन तो बेइज्जत बरा होऊ शकतो. पुढे ह्यांचाच वकील कोर्टाला काय सांगणार, तो मेंटली जाग्यावरती नाहीये, त्याच्यावरती वेड्यांच्या इस्पितळामध्ये विलाज चालू आहे, उपचार चालू आहे, म्हणून त्यांनी अचानक भरधाव वेगाने गाडी चालू केली. पुढे सांगणार त्याचे ब्रेक फेल होते, गाडीचे ब्रेक लागले नाहीत म्हणून गाडी बेधाव वेगाने सुटली आणि अचानकपणे निष्पाप लोकांचा बळी घेतला, म्हणून तो त्या ठिकाणी बेइज्जत बारा होऊ शकतो, निर्दोष सुटका होऊ शकते. त्याच्यासाठी घातलेले हे पॉइंट आहेत. तिसरं काय सांगितलंय, वेदांत अगरवालने भविष्यामध्ये अपघात झाल्यास, वेदांत अगरवाल याच्याकडून भविष्यामध्ये अपघात झाल्यास त्याने अपघातग्रस्तांची मदत करावी. म्हणजे आता हा अपघात झाला की पुढे जरी त्याच्याकडून अपघात झाला तर त्यांनी काय करायचंय, अपघातग्रस्तांना मदत करायची. म्हणजे अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था आहे. म्हणजे या न्यायव्यवस्थेवरती आपण विश्वास ठेवायचा का नाही? या न्यायव्यवस्थेवरती म्हणून सामान्य जनतेचा विश्वास उरलेला नाही. लोकांना वाटतंय ही जी न्यायव्यवस्था ही बटीक झालेली आहे, हे पोलीस प्रशासन आहे हे बटीक झालेलं आहे, हे कुणाचं आहे, याच्यामध्ये दोष कुणाचा आहे, त्याला त्याच्यावरती हे करणाऱ्या, संगोपन करणाऱ्या आईबापांचा आहे का त्याला पाठिंबा देणाऱ्या त्या ठिकाणच्या मित्रांचा, नातेवाईकांचा आहे, त्याला पाठिंबा देणाऱ्या पोलीस प्रशासनाचा आहे, त्याला बचाव करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा आहे का इथल्या न्यायव्यवस्थेचा आहे? कशाचा आणि कशाचा कशाचा आधार आहे त्याला, कोण त्याला पाठीशी घालतंय, हे सुद्धा जनतेसमोर येणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला जर खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवायची असेल, आपल्याला जर खऱ्या अर्थानं या देशातील कायदा जिवंत ठेवायचा असेल तर अशा वेदांत अगरवाल सारख्या लोकांची पाठराखण करणं साफ चुकीचं आहे. त्याला कायद्यानं शिक्षा झाली पाहिजे. Hit and रनचा कायदा नवीन आपल्या देशामध्ये लागू झाला. या कलमामध्ये, या पद्धतीमध्ये किमान 10 वर्षाची शिक्षा आहे. पण या कायद्याच्या विरोधात अनेक आपल्या देशातील ड्रायव्हर लोकांनी संप केला. हा कायदा अंमलात आणू नये, कारण परिस्थिती अशी होते, रस्त्यावरती जर कधी ऍक्सिडेंट झाला तर पब्लिक काय करतंय, ड्रायव्हर लोकांच्या अंगावर तुटून पडतंय. आणि याच्यामध्ये अनेक ड्रायव्हर लोक दगावलेले आहेत, म्हणून माराच्या भीतीने ड्रायव्हर लोक पळून जातात. पण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट होईल त्या ठिकाणच्या स्थानिक पोलिसाला जाणं, पोलिसामध्ये जाणं, चौकीमध्ये जाणं, स्वतःला पोलिसांच्या हवाली करणं, ड्रायव्हिंग लायसन्स देणं, तुमच्या मेडिकल तपास केला जाईल, तुम्ही दारू पेले, तुम्ही काय केले, तुमची मानसिकता कशी, तुम्ही जबाबदार नसाल तर तुम्ही सुटताल ना. पण तुम्ही जर जाणीवपूर्वक एखाद्या माणसाच्या जीवातास हानी होईल असं वागणूक केली, त्या पद्धतीची तुम्ही गाडी चालवली तर नक्कीच तुमच्यावर IPC 304 अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तुम्हाला किमान 7 वर्षाची शिक्षा होऊ शकते. म्हणून या विशाल अगरवालचा मुलगा वेदांत अगरवाल याची चौकशी झाली पाहिजे. जर तो शिक्षेस पात्र असेल, त्याकडून चुकी झाली असेल तर नक्कीच त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. नाहीतर या जी मुलं ज्यांचा निष्पाप मुलांचा जीव गेलेला आहे त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही, त्यांचा आत्मा असाच भटकत राहणार. पुण्यातील जनतेला खऱ्या अर्थानं या ठिकाणी चेतावणी द्यायची, विनंती करायची की बाबा हो, जागे व्हा, वेळ अजून गेलेली नाही. आज ही वेळ या मुलांवरती आलेली आहे, उद्या तुमची मुलं तुम्ही स्वतः यामध्ये सामील असू शकता, रस्त्यावरती तुम्ही पडलेले असू शकता. गाफील राहू नका, सावध राहा आणि येणाऱ्या काळाकडे डोळे उघडे ठेवून पाहत राहा. बघा काय काय घडतात घडामोडी. आपल्या पुण्यासाठी आपलं नागरिक म्हणून आपण आवाज उठवला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, एवढे मात्र विनंती आपणा सर्वांना करतो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण याही नंतरच्या काळामध्ये आपल्यासाठी, खास आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी सतत घेऊन येत असतो. ते व्हिडिओ आपण पाहावेत अशी विनंती करतो. आणि पुढच्या काळामध्ये जर आपल्याला एखाद्या गोष्टीची आपल्याला वाटलं की या गोष्टीपासून पुणेकरांना तोटा होऊ शकतो, पुणेकरांना अडचण निर्माण होऊ शकते, तर त्या विषयांवरती आपण आवाज उठवल्याशिवाय नक्कीच राहणार नाही, एवढी मात्र ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.